निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची गोळ्या झाडून आणि कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी सोमनाथ गायकवाड, संजीवनी कोमकर बहीण, गणेश कोमकर जावई यांच्यासह गणेशचे भाऊ अनिकेत दुधभाते अशा तब्बल पंधरा जणांना अटक केली आहे. तर तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय. या खून प्रकरणाचा मास्टरमाइंड सोमनाथ गायकवाड असल्याचं समोर आलंय. नंतर सोमनाथ, प्रकाश आणि अनिकेत या अशा तिघांनी खुनात महत्त्वाची भूमिका बजावत कट रचल्याचं तपासात उघड झालंय. दरम्यान या आरोपींकडे गुन्हे शाखेकडून आता सखोल चौकशी केली जाते. तपासादरम्यान सोमनाथ गायकवाड यांना आंदेकर टोळीच संपवायची आहे, या टोळीचं नामोनिशाण मिटवायचं आहे अशी माहिती त्यानं पोलिसांना दिली. त्यावेळी पोलीस देखील अवाक झाले. दरम्यान या गुन्ह्यात आरोपींना कोणी मदत केली याबाबत तपास सुरू असून त्या अनुषंगानं काहींची नावे समोर आली आहेत, त्यांना देखील अटक करण्यात येईल असं सांगण्यात आलंय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.